माध्यमातून विशेष खबरदारी जी आहे ती या संपूर्ण परिसरामध्ये घेण्यात आलेली आहे, जेणेकरून कुठलीही अनुचित प्रकार घडू नये. आणि विशेषतः महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संपूर्ण कार्यकर्ते जे आहे ते या शिवतीर्थावर दाखल, शिवतीर्थ जे बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिस्थळ या ठिकाणी दाखल झालेले आहे. हे संपूर्ण दृश्य मी तुम्हाला दादर येथून दाखवतोय की आणि असंख्य जे कार्यकर्ते आहे शिव Raj Thackeray यांच्या पक्षाचे असो किंवा Uddhav Thackeray यांच्या पक्षाचे असो आणि बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा जो वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात, त्यामुळे संपूर्ण कार्यकर्ते जे आहे ते अख्ख्या महाराष्ट्रातून आलेले आहे. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर संपूर्ण जी बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिस्थळ आहे या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत ते प्रचंड असंख्य कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी फक्त साहेबांची वाट पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि इथूनच जे आहे ते Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून जे आहे थेट वरळी येथील ब्लू सी या हॉटेलमध्ये जाणार, तिथे पत्रकार परिषद घेऊन येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने मनसे आणि Uddhav Thackeray एकत्र लढणार आहे त्यावरती पत्रकार परिषद घेऊन किती जागेवरती मुंबईमध्ये लढणार आहे ते देखील ते पत्रकार परिषद माध्यमात सांगणार आहे. परंतु तत्पुरती आपण जर तर संपूर्ण बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिस्थळावरती असंख्य गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. फक्त Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची एक झलक पाहण्यासाठी संपूर्ण कार्यकर्ते जे आहे ते अख्ख्या महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेले आहे. अगदी काही क्षणामध्ये जे आहे ते Uddhav Thackeray आणि Raj Thackeray जे आहे ते या ठिकाणी पोहोचणार आहे. काही कार्यकर्ते आहे त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, किती वाजता तुम्ही आलेला आहात आणि किती वाज किती तासापासून वाट पाहतात?
आम्ही साडेनऊ वाजल्यापासून आलेलो आहोत. आत्ता येथील साहेब, त्यांची वाट पाहतो.
नेमका मुंबई महानगरपालिकेला ज्या पद्धतीने दोघे बंधू एकत्र येतात आहे, कशा पद्धतीने फायदा जो दोघा बंधूंना होणार आहे?
हे आनंदाची गोष्ट आहे, कारण ठाकरे बँड हा चालला पाहिजे आणि मुंबई महानगरपालिकेत इथे मराठी माणसाची आहे ती कायम राहिली पाहिजे.
जो मराठी माणूस मुंबईतून हद्दपार झाला होता त्याला पुन्हा मुंबईमध्ये आणावा यासाठी दोघे बंधू एकत्र येताना आपल्याला दिसून येत आहे.
हो, करतील, प्रयत्न करतील शंभर टक्के आणि हे होणार आहे.
तुम्ही कुठून आलात, का काय सांगाल?
आम्ही वडाळा येथून विधान विधानसभेत आलो आहे. साहेब आता आलेलेच आहेत थोड्या वेळात आणि.
तर आपण पाहिलं तर सौरभ Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे पोहोचलेले आहेत. संपूर्ण ताफा मी तुम्हाला दादर येथून बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिस्थळावरून दाखवतोय. महेश, मी आपल्याला सांगतो की Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांचा जो ताफा आहे तो दाखवावा की जेणेकरून संपूर्ण कार्यकर्ते जे आहे ते या ठिकाणी पोहोचलेले आहे. असंख्य जे कार्यकर्ते आहेत ते बाळा Uddhav Thackeray Raj Thackeray यांचा एक फोटो आणि एक झलक पाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी करताना दिसत आहे दिसून येत आहे. हे संपूर्ण कार्यकर्ते महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेले आहे आणि येथून थेट Raj Thackeray आणि Uddhav Thackeray जे आहेत ते वरळी येथील सी डोम या ठिकाणी जाणार आहे. तिकडे जे आहे ते पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जे मुंबई महानगरपालिकेमध्ये कशा पद्धतीने जागा वाटपाचा जो काही तिढा आहे त्या संदर्भात किती जागेवरती मनसे लढणार आणि किती जागेवरती Raj Thackeray यांचा पक्ष लढणार आहे त्यावरती संपूर्ण पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितलं. तत्पुरती ही संपूर्ण दृश्य मी तुम्हाला N D T V मराठीच्या माध्यमातून दाखवतोय. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे शिवतीर्थ या शिवतीर्थ बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिस्थळावरती पोहोचलेले आहे आणि या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांना जे आहे ते Uddhav Thackeray आणि Raj Thackeray जे आहे ते अभिवादन देखील करणार आहे. हे असंख्य कार्यकर्ते जे आहेत ते Uddhav Thackeray आणि बाळासाहेब ठाकरे हे.
ठिकाणी गर्दी करताना दिसत आहे. विशेषतः मुंबई पोलिसांच्या माध्यमातून जी आहे ती खबरदारी देखील या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. हे संपूर्ण दृश्य मी तुम्हाला N D T V मराठीच्या माध्यमातून दाखवतोय. असंख्य जे कार्यकर्ते आहेत ते Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांना पाहण्यासाठी गर्दी करताना दिसून येत आहे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray जे आहेत ते बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती पोहोचलेले आहे आणि अगदी काही क्षणामध्ये जे आहे ते अभिवादन देखील बाळासाहेब ठाकरे यांना करणार आहे. त्यामुळे महानगरपालिकेमध्ये दोघंही ठाकरे ब्रँड ज्या पद्धतीने चालणार आहे त्याची सुरुवात जी आहे ती सध्या तरी झालेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून दोघंही बंधू जे आहे ते एकत्र येताना अनेक ठिकाणी आपल्याला बघायला भेटला होता. फॅमिली फंक्शन असो किंवा इतर पक्षाचे कार्यक्रम, त्या ठिकाणी दोघंही बंधू जे आहे ते अनेक वेळा एका बंधू थेट आज जे आहे ते युतीबाबत जे आहे ती मनसे आणि Uddhav Thackeray यांच्या पक्षाची युतीची घोषणा आहे. तत्पूर्वी दोघे बंधू या ठिकाणी आले. मोठ्या संख्येने जे कार्यकर्ते आहे ते देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करताना आपल्याला दिसून येत आहे. कारण अख्ख्या महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून हे संपूर्ण कार्यकर्ते जे आहे ते फक्त Uddhav Thackeray Raj Thackeray यांना बघण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. संपूर्ण परिसर आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमलेले आहे. त्यामुळे सौरव, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे Uddhav Thackeray, Raj Thackeray, बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती पोहोचलेले आहे.
या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आत्ताची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य जी आहेत ही आपण पाहू शकतो, कारण का दोन्ही ठाकरे बंधू कधी एकत्र येणार या चर्चा रंगत होत्या. आज अखेर हा दिवस उजाडलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन हे दोन्ही ठाकरे बंधूंकडनं केलं जात आहे. बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेऊन ब्ल्यू सी या व येथील वरळी वरळी येथे जातील आणि पत्रकार परिषद होईल आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांचा एक प्रकारे शुभारंभच आपण म्हणू शकतो किंवा आशीर्वाद घेऊन दोन्ही ठाकरे बंधू या लढाईला सज्ज झालेले आहेत असं आपण म्हणू शकतो. कारण का एकंदरीत जर पाहायला गेलं तर एकत्रित ठाकरे कुटुंब हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती पाहायला मिळतंय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये मराठीचा मुद्दा हा प्रमुख असेलच, मात्र एकंदरीत दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांच्या भावना जर आपण पाहायला गेल्या तर आज आजचा दिवस हा आनंदाचा आहेच, तितकाच हा भावनिक आहे. कारण का हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेऊन हे दोन्ही ठाकरे बंधू येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांसाठी सज्ज झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आपण बघू शकतो की ठाकरेंची पुढची पिढी सुद्धा हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये अशाच पद्धतीनं ही गर्दी दोन्ही ठाकरे बंधूंना बघण्यासाठी झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आत्ताची ही दृश्य जर आपण पाहायला गेलं तर स्मृतीस्थळ असेल, स्मृतीस्थळाचा बाहेरचा परिसर असेल, Raj Thackeray यांचं निवासस्थान शिवतीर्थ असेल, या ठिकाणी अशाच पद्धतीची ही सगळी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि एकत्रित ठाकरे कुटुंब हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू येणाऱ्या महापालिका निवडणुकांसाठी सज्ज झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता इथून थेट हे वरळी येथील ब्ल्यू सी हॉटेलच्या दिशेनं रवाना होतील आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेऊन येणाऱ्या महापालिकांना महापालिकांच्या निवडणुकांना जे आहेत हे सज्ज होतील. त्यामुळे एकत्रित ठाकरे कुटुंब हे आपल्याला स्मृतीस्थळावरती पाहायला मिळते आणि मोठी गर्दी ही या ठिकाणी गर्दी झालेली आपल्या आहे. या दोन्ही ठाकरे बंधूंना बघण्यासाठी ही सगळी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे हा स्मृतीस्थळाचा सगळा परिसर जर आपण पाहायला गेला तर या ठिकाणी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमले आले जमलेले आहेत आणि प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या भावना ह्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता जर आपण पाहायला गेलं तर हा सगळा परिसर आपण पाहायला गेलं तर मोठी गर्दी ह्या स्मृतीस्थळावरती झालेली आहे आणि एकंदरीत कार्यकर्त्यांच्या सुद्धा भावनिक अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया ज्या आहेत ह्या येताना पाहायला मिळतात आणि येणारी महानगरपालिका ही मराठी माणसाचीच असेल अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया सुद्धा ज्या आहेत या आपल्याला पाहायला मिळतात. आपण आत्ता बघू शकतो की हे सगळेजण एकत्रित निघताना जे आहेत हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता Raj Thackeray हे पुढे निघालेले आहेत. त्यामुळे एकत्रित ह्या ठाकरे बंधूंचा प्रवास जो आहे हा आता सुरू होईल. वरळीच्या दिशेनं हे दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्रित निघतील. आताची आपण ही दृश्य बघतोय. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेऊन दोन्ही ठाकरे बंधू हे सज्ज झालेत असं आपण आत्ता या क्षणाला म्हणू शकतो. कारण का आता वरळी येथे जाऊन युतीची घोषणा आणि जागांच्या वाटपांच्या बाबतीत जे आहेत हे स्पष्टपणे सगळ्या गोष्टी ज्या आहेत या बोलल्या जातील. आणि आता जर आपण पाहायला गेलं तर दोन्ही ठाकरे बंधू हे वरळीच्या दिशेनं आता रवाना होत आहेत.